नमस्कार, Apurva's Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. कोबी मंचुरियन तर सर्वांनाच खूप आवडते आणि कोबी मंचुरियन एकदम कुरकुरीत असेल तर मुलेही खूप आवडीने खातात. कॉर्नफ्लॉवर न वापरता पोहे वापरून एकदम कुरकुरीत कोबी मंचुरियन कसं बनवायचं ते पाहू, पण त्याआधी Apurva's Recipe चॅनलला सबस्क्राईब करा. एक मोठा कोबीचा गड्डा घेऊन बारीक कट करायचा. अशाप्रमाणे एकदम बारीक करायचं. सर्व कोबी बारीक कट केलेला आहे. अर्धी वाटी पोहे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पावडर बनवायची. एका बाउलमध्ये बारीक केलेले पोह्याची पावडर काढायची. छोटी अर्धी वाटी ठेचलेला लसूण कोबीमध्ये घालायचा. दोन चमचे सोया सॉस घालायचा. चवीनुसार मीठ, दोन चमचे चिली सॉस घालायचा. बारीक केलेले पोहे घालायचे. दोन मोठे चमचे मैदा घालायचा. सर्व छान मिक्स करायचं. एक चमचा लाल फूड कलर घालून पाणी न घालता सर्व छान मळून घ्यायचं. गरज वाटलं तरच पाणी घाला, नाहीतर घालू नका. पीठ छान मिक्स करून झालेलं आहे. कोबी मंचुरियन तळण्यासाठी तेल गरम करत ठेवू. तेल गरम झालं की भजी बनवतो त्याप्रमाणे कोबी मंचुरियन तेलामध्ये सोडायचं. मीडियम गॅसवर कोबी मंचुरियन तळून घ्यायचं, म्हणजे एकदम कुरकुरीत होतात, कच्चे राहत नाहीत. पहा, मस्त कोबी मंचुरियन तळलेला आहे.
काढून घेऊ. मस्त कुरकुरीत टेस्टी कोबी मंचुरियन केचप बरोबर खायचे. नक्की बनवून पहा. Thanks for watching Apurva's Recipe channel. Please like, share and subscribe.